मंडळी नमस्कार. मंडळी, आज वडकी इथे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या वडकी मैदानामध्ये pistan आणि कोकटेल एकत्र पळाले. मंडळाच्या वडकी मैदानामध्ये गटाला तुफान pistan आणि कोकटेल पळाले आणि सेमीफायनलला दणक्यामध्ये पात्र होते. मंडळाच्या वडकी मैदानामध्ये pistan 22-11 आणि सुंदर उर्फ कोकटेल सेमीला पळाले. नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाले, सेमी फायनलसाठी पात्र झाले का, काटाकीर लढत झाली त्या सेमीमध्ये, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या वडकी मैदानामध्ये सेमी क्रमांक 5मध्ये सुंदर उर्फ कोकटेल आणि pistan 22-11 पळाले. तर मंडळी, pistan 22-11 आणि सुंदर उर्फ कोकटेल सेमी क्रमांक 5वरती आणि पब्लिकने सुंदर उर्फ कोकटेल आणि pistan 22-11 पळाले. मंडळी, पब्लिकने पळाले. निम्म्याच्या नंतरही काटाकीर लढत चालू होती दोन गाड्यांमध्ये. मंडळी, निम्म्याच्या नंतर pistan 22-11च्या आणि कॉकटेलच्या गाडीला थोडा वेग कमी लागला, गाडी पब्लिकने होते, त्यामुळे आजच्या मैदानामध्ये pistan 22-11ची आणि सुंदर उर्फ कॉकटेलची हार झाली. तर मंडळी, सेमी क्रमांक 5मध्ये कॉकटेलची आणि सुंदरची आजच्या मैदानामध्ये हार झाली. वडकी या मैदानामध्ये पब्लिकने कॉकटेल आणि सुंदर पळाले. नक्कीच आज येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला 100% कॉमबॅक करताना कॉकटेल आणि pistan दिसेल. भेटू समोरचे असेच bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. त्यामुळे आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा.